काही वस्तू आहे, तुम्हाला माहिती आहे का या वस्तू किती आहेत?
नाही.
मग जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसते त्याच्यासाठी आपण एक्स वापरत असतो. ओके, तुम्हाला माहीत नाही एक्स. ओके, आता मी याच्यातून 2, 3, 4, 5 वस्तू काढल्या. ह्या काही मधल्या 5 काढल्या.
पाच काढल्या.
काढल्या म्हणजे मी काय केलं इथे,
वजाबाकी.
ह्या एक्स मधून मी 5 काढून घेतल्या, म्हणजे मी वजाबाकी केली. आता माझ्या ह्या हातामध्ये इथे पण 5च उरल्यात. किती उरल्यात?
5.
5 उरल्या. काही वस्तू होत्या त्यातल्या मी 5 काढल्यावर माझ्या हातामध्ये 5 उरल्या. तर माझ्या हातामध्ये किती वस्तू होत्या हे काढण्यासाठी काय करावं लागेल, ह्या वस्तू याच्यात मिळवावं लागतील.
मिळवला.
ओके, मग आता मी ह्या वस्तू मिळवल्यावर काय झालंय हे आपण मोजूया. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजे माझ्या हातामध्ये किती वस्तू होत्या सगळ्या? ह्या वस्तू किती होत्या?
10.
मी काय केलं, आधी काढल्या, काढल्यानंतर त्या किती होत्या हे करण्यासाठी मिळवल्या. म्हणजे इथे काय करायचं, ज्या वस्तू उरल्या होत्या त्याच्यामध्ये आपण काढलेल्या वस्तू टाकल्या, म्हणजे मिळवल्या. लक्षात येतंय? मग 5 मध्ये 5 मिळवले तर आपल्या वस्तू झाल्या 10.
10.
म्हणजे ह्या एकची किंमत किती निघाली? 10.
10.
आपल्याला काही ची किंमत माहित होती का काही वस्तूची? नाही. पण आता त्या किती निघाल्या? 10. लक्षात येतंय? आता बघा मी परत काही वस्तू घेते. हा, माहिती आहे तुम्हाला?
नाही.
काय लिहू मग याच्याबद्दल? अगदी बरोबर, एक्स लिहिते. आता मी याच्यातून काढणार आहे. हा, आता काढल्या तर ह्या झाल्या 6. किती आहेत?
6.
एक्स मधून काढल्या म्हणजे काय करणार?
वजाबाकी.
वजा. किती काढल्या?
6.
आता माझ्याकडे ह्या हातामध्ये उरल्या किती ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती उरल्या?
10.
10 उरल्या. आता माझ्या हातातल्या सगळ्या वस्तू किती होत्या हे जर काढायचं असेल तर मी काय करणार?
बेरीज.
ह्याच वस्तू याच्यामध्ये टाकणार, ह्या वस्तू याच्यामध्ये टाकणार आणि मोजणार. मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. किती झाल्या त्या?
16.
16. सगळ्या वस्तू किती झाल्या? 16. म्हणजे मी काय केलं, आधी काढलेल्या वस्तू परत त्याच्यामध्ये मिळवल्या.
मिळवल्या.
म्हणजे हे 6 मी काढले होते ते उरलेल्या वस्तूमध्ये काय केले, परत मिळवले.
मिळवले.
म्हणजे आपल्याला आपल्या हातात किती वस्तू होत्या ह्या एक्सची किंमत निघणार आहे. मग 10 आणि 6 किती झाले?
16.
16. हे 16 म्हणजेच एक्स. माझ्या हातात किती होते? 16. 16 तून.